आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच ताईंनी मला असा प्रश्न विचारलेला आहे की मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजे शेवटचा जो मार्गशीर्ष गुरुवार आहे तर त्याच गुरुवारी एकादशी पण येते आहे, मग आम्ही व्रताचं उद्यापन कधी करायचं, कसं करायचं याविषयी तुम्ही माहिती द्या. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार जो आहे शेवटचा चौथा गुरुवार, तर त्या दिवशी एकादशी पण आहे, मग व्रताचं उद्यापन करायचं की नाही या प्रश्नाचं उत्तर आपण बघणार आहोत आणि उद्यापन कसं करायचं आहे ते पण आपण बघणार आहोत. तर बघा, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये चार मार्गशीर्ष गुरुवार आले होते आणि आता चौथा जो गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यामधला शेवटचा गुरुवार तो सव्वीस डिसेंबरला असणार आहे. त्यामुळे या व्रताची सांगता जी आहे तर ही या गुरुवारी होणार आहे. आता व्रताची सांगता म्हणजे काय, तर त्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं व्रताचं आणि मग हे जे व्रत आहे ते आपलं पूर्ण होतं. पण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस डिसेंबरला शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार दिवशी एकादशी पण आलेली आहे. मग ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आणि ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत केलेलं आहे, जर त्यांचा पण उपवास असेल तर या व्रताचं उद्यापन कसं करायचं आणि त्या शेवटच्या गुरुवारी चौथ्या गुरुवारीच करायचं का, असा प्रश्न सगळ्यांना पडला. आता हे लक्षात घ्या, आपण दोन व्रत एकाच दिवशी एकाच वेळेला करू शकत नाही. त्यामुळे ज्या कोणाचा एकादशीचा नेहमीचा उपवास असतो तर त्यांनी या मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारी करायचं नाही. म्हणजे जर तुमचा एकादशीचा उपवास असेल आणि मार्गशीर्षमधल्या गुरुवारचा पण उपवास असेल तर त्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी आता सव्वीस डिसेंबरला तुम्ही चौथ्या गुरुवारी उपवास करायचाच आहे. पण मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन तुम्हाला गुरुवारी करता येणार नाही जर तुमचा एकादशीचा पण उपवास तुम्ही करत असाल तर, कारण दोन्ही व्रत एकाच दिवशी करता येत नाही. हे सगळ्यांना आता समजलं असेल. जर तुमचा एकादशीचा पण नेहमीचा उपवास असेल तर तुम्ही मार्गशीर्षच्या गुरुवारचं शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला या व्रताचे उद्या उद्यापन करू शकत नाही. मग तुम्ही कधी करायचं, तर पौष महिन्यामधल्या गुरुवारी तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे.
जर काही महिलांना काही अडचणींमुळे पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी नाही जमलं हे उद्यापन करायला, तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. पण तुम्ही उपवास मात्र करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही उद्यापन करत नाही या व्रताचं हा तोपर्यंत तुम्ही गुरुवारचा उपवास जो आहे तो सुरू ठेवायचा आहे. आणि जेव्हा व्रताचं उद्यापन तुम्ही गुरुवारच्या दिवशी कराल, कोणत्याही गुरुवारी कराल, तेव्हा त्यानंतर तुम्ही गुरुवारचे उपवास थांबवू शकता. म्हणजेच काय, हे मार्गशीर्ष महिन्यातलं जे गुरुवारचं व्रत आहे ते उद्यापन केल्यानंतर पूर्ण होतं, हे लक्षात घ्या. आणि आता तुमचा एकादशीचा उपवास नाही, म्हणजे तुम्ही नेहमीचा एकादशीचा उपवास करत नाही, पण तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवारचे उपवास केलेले आहेत, तर मात्र तुम्ही येणाऱ्या चौथ्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करू शकता. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतात तेवढे आपल्याला करायचेच असतात. तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करणं किंवा मार्गशीर्षमधले पूर्ण गुरुवार न करता आधीच त्या व्रताचं उद्यापन करणं हे बरोबर नाही. त्यामुळे बघा, या व्रताचं उद्यापन आपल्याला चौथ्या गुरुवारीच करायचं आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास नाही, फक्त मार्गशीर्षच्या गुरुवारचा उपवास ज्या महिलांनी केलेला आहे त्यांनी या चौथ्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला व्रताचं उद्यापन करू शकता. मग आता शेवटच्या गुरुवारी उद्यापना दिवशी नैवेद्य काय बनवायचा, तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जशी मार्गशीर्षच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी खिरीचा नैवेद्य देवीला दाखवत होतो, तशीच तुम्ही खीर बनवायची आहे. रव्याची बनवा, तांदळाची बनवा किंवा मग तुम्ही शेवयाची बनवली तरी चालेल, पण खीर बनवायची आहे. आणि तुम्हाला नैवेद्यामध्ये भाजी, चपाती, आमटी अशा प्रकारे सात्विक जेवण बनवायचं आहे. शक्य असेल तर कांदा लसूण विरहित तुम्ही नैवेद्याची थाळी बनवायची आहे. आणि नैवेद्याचं ताट दाखवायचं आहे, तिथे दहा मिनिटं तिथे ठेवायचं आहे आणि ते ताट तुम्ही पुन्हा उपवास सोडण्यासाठी ते नैवेद्याचं ताट घेऊ शकता. त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी आपल्याला गाईसाठी एक नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. म्हणजेच काय तर गोग्रास ज्याला म्हणतो आपण तो काढून ठेवायचा आहे आणि गाईला तो खाऊ घालायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आणि मार्गशीर्षचा गुरुवारचा पण उपवास आहे त्यांनी मात्र उपवास जो आहे तो गुरुवारी सोडायचा नाही, तर तो दुसऱ्या दिवशी तुम्ही शुक्रवारी एकादशीचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आणि उद्यापन पण तुम्ही या गुरुवारी न करता पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी करायचं आहे.
आणि जोपर्यंत उद्यापन तुम्ही करत नाही गुरुवारचं तोपर्यंत उपवास तुम्हाला सुरूच ठेवायचा आहे. उद्यापन केल्यानंतर त्याच्या पुढच्या गुरुवारपासून नाही उपवास केला मार्गशीर्ष व्रताचा तरी चालेल. आता उद्यापनाच्या दिवशी गुरुवारी जेव्हा तुम्ही उद्यापन करणार आहात महालक्ष्मी व्रताचं मार्गशीर्ष महिन्यातल्या, तेव्हा एकतरी सुवासीन किंवा कुमारिका घरी बोलवा, त्यांना हळद कुंकू लावून खीर खायला द्या. खीर खायला देणं शक्य नाही तर दूध जे आहे ते द्या किंवा कमीत कमी साखर तरी त्यांना तुम्हाला द्यायची आहे. आणि त्याचबरोबर जर सुवासीन महिला असेल तर खण, नारळ आणि एक केळ, त्याचबरोबर महालक्ष्मी व्रताची जी पुस्तिका असते मार्गशीर्ष महिन्यातल्या व्रताची, तर ते अवश्य तुम्हाला द्यायची आहे या उद्यापनाच्या वेळेला. शक्य असेल तर तुम्ही पाच सुवासनी, सात सुवासनी बोलवू शकता. नाही शक्य एक तरी सुवासीन बोलवा किंवा कुमारिका मुली बोलवल्या तरीही चालेल. घरी करणं शक्य नाही आहे उद्यापन तर तुम्ही जवळच्याच लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जा, तिथे तुम्ही सवाष्णींची ओटी भरली तरी चालेल. कुमारिकांना तुम्ही भेटवस्तू या दिवशी अवश्य देऊ शकता. छोट्या मुली असतील त्यांना तुम्ही मेहंदीचे कोन देऊ शकता. त्यांना आवडणाऱ्या वस्तू जसं की क्लिप्स असतील किंवा हेअरबँड्स असतील ते देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता किंवा अभ्यासाचं साहित्य असेल तर जे काही परवडतंय तुम्हाला ते देऊ शकता. काहीही तुम्ही देऊ शकता, पण अवश्य उद्यापनाच्या दिवशी एक सवाशीण किंवा एक कुमारिका घरी बोलवा, त्यांचा मानसन्मान करा, त्यांना काहीतरी भेटवस्तू द्या आणि व्रताची पुस्तिका पण तुम्हाला द्यायची आहे. किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही सवाष्णींची ओटी तिथे भरू शकता. शक्य असेल तुम्ही तर पाच सवाष्णी, सात सवाष्णी किंवा कुमारिका तुम्ही जेवू घालू शकता. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही हेही करू शकता किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ तुम्हाला जो जमत आहे तो तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. आता जो आपण नारळ वापरलेला असतो कलशावर, जो आपण नारळ ठेवत असतो, माता लक्ष्मीचं रूप म्हणून तो नारळ आपण पूजत असतो. तर उद्यापन झाल्यानंतर त्या नारळाचं काय करायचं असा अनेक जणींना प्रश्न पडतो. बरेच जण असं करतात की तो नारळ वाढवतात, पण बघा ही चूक तुम्ही करू नका. तो नारळ ते, ते जे श्रीफळ आहे आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजलेला असतो संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यामुळे बघा एक दैवी तत्व त्यामध्ये उतरलेलं असतं, त्यामुळे तो नारळ फोडणे हे चुकीचं आहे. त्यामुळे तो नारळ जो आहे आपण कलशामध्ये पूजलेला तो विधिवतपणे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये व्रत उद्यापन झाल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आणि त्याचबरोबर जे काही वेणी आपण गजरा वापरलेला आहे, अर्पण केलेला आहे, ते सगळं आपल्याला निर्माल्यामध्येच वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे.
जे तुमचं व्रताचं पुस्तक आहे ते तुम्ही पुढच्या वर्षी पुन्हा तेच वापरू शकता. जे कलशातलं पाणी आहे ते इतर झाडांना, रोपट्यांना तुम्ही टाकू शकता. फक्त तुळशीला आपल्याला हे पाणी अर्पण करायचं नाही. घरामध्ये थोडंसं तुम्ही ते शिंपडू शकता आंब्याच्या पानाने किंवा फुलाने, पण तुळशीला हे तुम्ही अर्पण करू नका. त्यातली जी सुपारी आहे आपण कलशामध्ये टाकलेली, तर ती पण तुम्ही निर्माल्यामध्ये सोडू शकता किंवा तुमच्याजवळ तुम्ही ती ठेवू शकता. एक रुपयाचं नाणं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये पूजू शकता. जी फळं आपण नैवेद्य म्हणून ठेवलेली आहेत ती तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर उत्तर पूजा करताना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा किंवा गोडाचा पदार्थ तुम्ही जो काही केलेला आहे तो दाखवायचा आहे आणि उत्तर पूजा करून घ्यायची आहे. कलश जो आहे तो उत्तरेला पहिल्यांदा हलवायचा आहे आणि ही उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार चं उद्यापन करायचं आहे. बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.